पारनेर तालुक्यातील वारणवाडीत एका इसमाने मुलांना विषारी औषध पाजून पत्नीसह गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना शुक्रवारी पाच जानेवारीला दुपारी उघडकीस आली. या घटनेत नऊ वर्षाची मुलगी वाचली असून सहा वर्षांचा मुलगा आणि पती पत्नीचा मृत्यू झाला आहे. गजानन रोकडे, पौर्णिमा रोकडे, दुर्वेश रोकडे यांचा मृतांमध्ये समावेश असून नऊ वर्षाची चैताली रोकडे ही वाचली आहे. चैताली रोकडे हिच्यावर नगरच्या जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत मयत गजानन रोकडे याचा भाऊ विजय भगवान रोकडे, राहणार उदापूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे याने रात्री उशिरा पारनेर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. गजानन रोकडे, पत्नी पौर्णिमा रोकडे हे जुन्नर तालुक्यातील रहिवासी असून पारनेर तालुक्यातील एका पतसंस्थेत नोकरी करत होते. मयत गजानन याने पत्नी पौर्णिमाशी झालेल्या भांडणाच्या रागातून मुलगी चैताली आणि मुलगा दुर्वेश यांना विषारी औषध पाजले. त्यानंतर मुलगा दुर्वेश याला पाण्याच्या डबक्यात त्याने फेकून दिले. पत्नी पौर्णिमा हिलाही विषारी औषध पाजून नंतर तिच्या साडीने गळा आवळून खून केला आणि त्यानंतर त्याने स्वतःही गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या घटनेने वारणवाडीसह पारनेर तालुक्यात खळबळ उडाली असून या कुटुंबाने आत्महत्या का केली याचे कारण अद्याप अस्पष्ट असून पोलीस घटनेचा तपास करत आहेत.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.